रविवारी पहाटे 3 वाजता नीलमनगर येथे MIDC परिसरामध्ये आग लागल्या कारणाने निष्पाप 8 लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. प्रथमतः मी सोलापूर शहराच्या संबंध मुस्लिम समाजाच्या वतीने या शासनाचा आणि महानगरपालिकेचा सर्व यंत्रणेचा त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. सोलापूर शहर हे केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने स्मार्ट सिटीमध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे. स्मार्ट सिटी म्हणजे फक्त वॉटर, गटर आणि मीटर हे कदाचित महानगरपालिकेच्या प्रशासनाला ते त्या ठिकाणी कळून चुकलेलं आहे की MIDCमध्ये मोठमोठे उद्योजक त्या ठिकाणी आता तुम्ही बघत असाल की उस्मान मंसुरी हे मोठा व्यक्ती गुजरातमधून मुंबई, मुंबईमधून ज्यांना सोलापुरात यांचा ज्यांना त्या ठिकाणी व्यावसायिक प्रवास त्या ठिकाणी झालेला आहे. महानगरपालिकेचं कुमकुमत त्या ठिकाणी यंत्रणा असेल आणि रेस्कोची कमी पडलेली त्या ठिकाणी ताकद असेल, म्हणूनच त्या ठिकाणी 8 निष्पाप लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. उस्मान मंसुरी सेठबद्दल सांगायचं झालं तर हजारो लोकांना मदत करणारा, जातपात न बघता दोन्ही हाताने सरळ हाताने त्या ठिकाणी मदत करणारा उस्मान सेठ मंसुरी हे सोलापूर शहरातून म्हणजे या जगातून त्या ठिकाणी निघून गेले. हे सोलापूर शहरांसाठी त्या ठिकाणी मोठी शोकांतिका आहे.